मुंबई गोवा महामार्गावर झाराप येथे मोटारीने दुचाकीला धडक दिल्याने झालेल्या अपघातात दहावीतील विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झाला. लवू उर्फ राज रवींद्र पेंढेकर, वय सोळा, राहणार साळगाव नाईकवाडी असे त्याचं नाव आहे. रोशन रामचंद्र पेंढेकर वय अठरा व सोहम संतोष परब वय पंधरा हे दोघे गंभीर जखमी झाले. त्यांना तत्काळ सावंतवाडी येथे हलवण्यात आले. हा अपघात आज दुपारी झाला. या अपघातामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी महामार्ग रोखून धरला होता. त्यामुळे मुंबईकडे जाणारी वाहतूक काही वेळ ठप्प झाली होती. या महामार्गावर सातत्याने अपघातांची मालिका सुरू आहे. नवरात्रोत्सवाच्या कालावधीत आज शाळेमध्ये सरस्वती पूजनाचा कार्यक्रम होता. साळगाव विद्यालयात हायस्कूलचे दहावीतील विद्यार्थी राज पेंढेकर, रोशन पेंढेकर व सोहम परब हे सरस्वती पूजन करून दुचाकीने झारापतिठा येथून घरी जात होते. त्याचवेळी मुंबईकडे भरधाव वेगाने जाणाऱ्या मोटारीने त्यांना धडक दिली. यात राज पेंढेकर हा जागीच ठार झाला, तर रोशन व सोहम हे दोघे गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीने सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. जखमी रोशनला गोवा बांबोळी येथे हलवण्यात आले, तर सोहमवर सावंतवाडी कुटीर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा भीषण अपघात समजताच परिसरातील ग्रामस्थांनी धाव घेतली. ग्रामस्थांनी संताप व्यक्त करून मृतदेह रस्त्यावर ठेवून रास्ता रोको केला. या रास्ता रोकोमध्ये ग्रामस्थांसह सर्वपक्षीय उपस्थित होते. मुंबई गोवा महामार्गावर सातत्याने अपघातांची मालिका सुरू असून चार दिवसापूर्वीच ओरोस येथे अपघात झाला होता. त्यानंतरही सातत्याने अपघात होत आहेत. घटनास्थळी तत्काळ पोलीस दाखल झाले होते. मात्र सतत होणाऱ्या अपघातांमुळे त्रस्त झालेल्या झाराप परिसरातील ग्रामस्थांनी रास्ता रोको केला. त्यामुळे मुंबईकडे जाणारी वाहतूक ठप्प झाली होती. सावंतवाडी येथून देवगडकडे जाणाऱ्या कार चालक राज रमाकांत आचरेकर रा देवगड यांच्या भरधाव कारने प्लेजर मोटरसायकलला धडक दिली. या दुर्दैवी घटनांमुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी एकत्र येऊन झारापतिठा येथे जवळपास दोन तास महामार्ग रोखून धरला. या घटनेची माहिती मिळताच कुडाळ पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदुम घटनास्थळी दाखल झाले. त्याच दरम्यान कुडाळ तहसीलदार वीरसिंग वसावे सुद्धा दाखल झाले. या दोन्ही अधिकाऱ्यांना ग्रामस्थांनी घेराव घातला. याचवेळी महामार्ग रस्ते विभागाचे अधिकारी श्रीमती इंगवले व श्री साळुंखे दाखल झाले. या दोन्ही अधिकाऱ्यांवर संतप्त नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त करत चांगलेच खडे बोल सुनावले. यावेळी दोन्ही अधिकारी ग्रामस्थांसमोर निरुत्तर झाले. यावेळी रुपेश कानडे, बबन बोभाटे, भास्कर परब, अनिकेत तेंडुलकर, राजू तेंडुलकर, संदीप राणे, प्रदीप तेंडुलकर, रवींद्र सामंत, शुभंकर मांजरेकर, अमोल तेली, बंड्या मांजरेकर, संतोष डिसोलकर आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान या दुर्दैवी अपघातानंतर संतप्त नागरिकांनी हायवेवरून माणगावकडे जाण्यासाठी व माणगाववरून कुडाळच्या दिशेने येण्यासाठी असलेला मिडल कट बंद करा, दोन्ही बाजूला हायवेवर रमल स्ट्रीप बसला अशी मागणी ग्रामस्थांनी केली. यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांनी परिस्थितीचे गांभीर्य ओळखून संतप्त ग्रामस्थांना होकार देत तात्काळ मिडलकटमध्ये जेसीबीच्या साहाय्याने खोदकाम सुरू केले व चर मारून मिडलकट बंद केला.
या दुर्दैवी अपघातानंतर नागरिकांचा संताप वाढल्यामुळे पोलिसांनी आपली कुमक वाढवली. सावंतवाडी व ओरोस येथून अतिरिक्त घटनास्थळी बोलावण्यात आली होती. त्यामुळे घटनास्थळी सायंकाळी उशिरापर्यंत पोलीस छावणीचे रूप आले होते. या दुर्दैवी अपघाताची माहिती मिळताच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार वैभव नाईक व शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश पारकर घटनास्थळी दाखल झाले. यावेळी हायवेच्या दोन्ही अधिकाऱ्यांना वैभव नाईक व संदेश पारकर यांनी चांगलेच खडसावले. त्यामुळे अधिकारी श्री साळुंखे रडकुंडीला आले. तुमच्यासारख्या बेजबाबदार अधिकाऱ्यांमुळे या अशा दुर्दैवी घटना घडत आहेत. या अशा घटनांमध्ये तुमचे मुलंबाळ असती तर तुम्हाला समजलं असतं, अशा शब्दांत त्यांनी अधिकाऱ्यांना खडसावले.
आम्ही येतच नाही, लोक येतच नाही. इथं नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी हा रस्ता बंद करा.
हो पारकर साहेब, तुम्ही इथे प्रश्न विचारतात ना, असे प्रश्न विचारले का हे जे मॅडम आहेत ना त्यासून कल्टी मारतात. मग अशी असेच प्रश्न महिला असल्यामुळे आम्हीचे पण आम्ही हे करतो, समजलं ना.
अरे नाही ना, म्हणून मग त्या महिलांका माझा काही सांगणार नाही.
पण पण ह्या माणसांका आम्ही सांगतो साहेब, ह्यो माणूस आता काय सांगता माहिती साहेब, ह्यो माणूस सांगता कार्यालयात या म्हणून बसात, कार्यालयात येऊचा माझा टाइम नाही, फोन उचलतो ह्यो.
कार्यालय पगार घेतो बरं तू. ए, पगार घेतो तीन तीन लाख रुपये.
कार्यालयात येऊचा, ह्या माणसाक सांगता तू कार्यालयात ये म्हणून.
कार्यालय या म्हणून.
हा? एवढी मस्ती झाली आहे का तुझ्या? टायमात फोन उचलतो नाही नाही साहेब, हे भडकवतात, हे भडकवतात आणि आताच्या याच्यावर गुन्हा दाखल करा.
तू घरी बस मारे जमणार नाही तो. पगार घेता.
यांच्या यांना यांना आता पार्टी करा.
आमचं म्हणणं आहे पहिलं.